महाराष्ट्रातील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा काल पडल्याने हा पुतळा बसवण्यामध्ये शासनाच्या वतीने मोठा भ्रष्टाचार झाला असून निकृष्ट दर्जाच्या कामामुळेच हा प्रकार घडला आहे. याचा निषेध करीत या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी शिरूर तालुक्यातील संतप्त शिवप्रेमींनी व मराठा समाज शिरूर शहर पंचक्रोशी यांनी केली आहे. मराठा क्रांती मोर्चाचे पुणे जिल्हा समन्वयक संभाजी कर्डिले, श्रीराम सेनेचे प्रमुख सुनील जाधव, मराठा महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश जाधव, अखिल मराठा महासंघाचे अध्यक्ष श्यामनाथ वरपे, सकल मराठा महासंघाचे अध्यक्ष सतीश धुमाळ, योगेश महाजन, मराठी चित्रपट दिग्दर्शक भाऊराव कऱ्हाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र जगदाळे, संजय बारवकर, खुशाल गाडे, सागर नरवडे, निलेश नवले, संपत दसगुडे, सुनील चौधरी, प्रणव घाडगे, हर्षद ओसवाल मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते उपस्थित होते. ही घटना संपूर्ण हिंदुस्थानातील जनतेसाठी व शिवप्रेमींसाठी निंदनीय व भावना दुखावणारी आहे. यावेळी शिरूर तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांना निवेदन देण्यात आले. देशाचे पंतप्रधान यांनी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजकोटवरील पुतळ्याचे उद्घाटन केले होते. देशाचे पंतप्रधान उद्घाटन करीत असलेले पुतळ्याचे अतिशय निकृष्ट दर्जाच्या कामामुळे पडले असेल तर ही गोष्ट हिंदुस्थान व महाराष्ट्राच्या दृष्टीने शर्मेची गोष्ट आहे. माजी खासदार छत्रपती संभाजी महाराज यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुतळ्याच्या निकृष्ट कामाबद्दल पत्रव्यवहार केला होता. तरीसुद्धा प्रशासनाने त्यावर विचार न करता निकृष्ट दर्जाचे काम केले गेले. सदरील कामात भ्रष्टाचार झाला असेल त्याचीही चौकशी व्हावी. सरकारने जरी दोषींवर गुन्हा दाखल केला असला तरी अशा कॉन्ट्रॅक्टरवर पुन्हा कुठलेही कामे काम देऊ नये अशी व संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी. तसेच देशातील महापुरुषांचे स्मारक पुतळे ज्या ठिकाणी होत असेल त्या ठिकाणी विशेष लक्ष घालून ते काम करावे, जेणेकरून अशा घटना घडणार नाहीत. घटना घटनेचा मराठा समाज शिरूर शहर पंचक्रोशीत शिरूर तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करण्यात येत आहे.
काल मालवण येथे जो काही प्रकार घडला, शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा ह्यो गेले आठच महिन्यात प खाली कोसळला. या प्रशासनाने आणि ह्या सरकारने या पुतळ्याचं अनावरण घाईघाईमध्ये करून आज म- जो महाराजांचा अपमान केला, या अपमानाचा आम्ही शिरूर शहर व मराठा समाज यांच्या वतीने जाहीर निषेध करतो.
त्यांनी अठरा पगड रयतेचं राज्य केलं आणि साडेतीनशे चारशे वर्षानंतर देखील ज्यांचं नाव घेताच सगळ्यांचे स्फुल्लिंग जागे होतात, असे सगळ्या रयतेचे आवडते राजे छत्रपती शिवराय यांचा मालवण येथील पुतळा आठ महिन्यामध्ये पडतोय, म्हणजे हा आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या राष्ट्राचा एक मोठा अपमान आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये जे जे दोषी असतील त्यांना कडक शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी करण्यासाठी उभ्या महाराष्ट्रभर किंबहुना संपूर्ण विश्वभरातील महाराष्ट्राचे लोक आज आंदोलन करतायत. आणि म्हणून आमची सकल मराठा समाजाच्या वतीनं मागणी असेल का छत्रपती शिवाजी महाराजांचा अतिशय भव्यदिव्य असा पुतळा आपण पुन्हा नव्यानं उभा करावा आणि त्याच्यामध्ये पडलेल्या पुतळ्यामध्ये जे जे दोषी असतील त्यांना कडक शासन व्हावं अशा प्रकारची मागणी करण्यासाठी आम्ही सगळे मराठा बांधव आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आणि आम्ही या घटनेचा म्हणजे जे जे ते जे जे सामील असतील त्यांचा मनापासून आम्ही मराठा समाजाच्या वतीनं निषेध व्यक्त करतो. जे मराठा असले तरी त्यांचाही निषेध आणि ती लवकरात लवकर मागणी पुतळा आपण उभा करावा अशा प्रकारची असेल. एक मराठा
छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, जय भवानी,
जय, जय शिवाजी, जय शिवाजी,
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवण येथे पुतळ्याचे जे काल पडलेलं आहे त्या संदर्भात शिरूर सकल शिरूर मराठा समाजाच्या वतीनं जाहीर निषेध म्हणून आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी आम्ही शिरूर सकल मराठा समाजाच्या वतीने मागणी करत आहोत.
उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील पूर्णाकृती पुतळा काल दुर्दैवानं खाली कोसळला, तर संबंधित ज्या अधिकाऱ्यांवर व कॉन्ट्रॅक्टरवरती शासनाला विनंती आहे आमची मा सर्व सा समाजाच्या वतीनं, श्रीराम सेनेच्या वतीनं की संबंधित दोषींवरती कडक कारवाई करून संबंधित ठेकेदारावरती ठेकेदार ब्लॅकलिस्टेड करावा व त्या ठिकाणी शासनाच्या वतीनं भव्य दिव्य असं शिवाजी महाराजांचा पुन्हा एकदा पूर्णाकृती पुतळा बसवावा.
आज सकल मराठा समाज सर्वजण एकत्र येऊन तहसील कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाले आहेत. राजकोट किल्ल्यावरती जो महाराजांचा पुतळ्याच्याबद्दल ज्या घटना घडल्या त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि रोष व्यक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण सकल मराठा समाज माझे बांधव या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाले आहेत. प्रामुख्याने आमच्या मागण्या याच्यामध्ये प्रामुख्याने ज्या आहेत, ज्या कॉन्ट्रॅक्टरला ते काम दिलं गेलं त्या कॉन्ट्रॅक्टरवरती कारवाई होऊन इथून पुढं त्याला काळ्या यादीमध्ये टाकून एकही काम त्याला देण्यात येऊ नये ही आमची प्रमुख मागणी असून संबंधितावरती कायदेशीर कारवाई व्हावी अशा पद्धतीचं निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण आलेलो आहोत. आमच्या भावना शासनाच्या दरबारी पोहोचाव्यात म्हणून आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहोत.